नमस्कार मंडळी, Pravin Vitekar ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो, आज तेवीस तारीख आणि गेल्या महिन्यातली सुद्धा तेवीसच तारीख. ह्या तेवीस तारखेमध्ये ह्या तेवीस तारखेचं काय आहे का, कारण आजसुद्धा आपला जो सुरक्षा रक्षकांचा युनिफॉर्म याबाबत बैठक आयोजित केली होती आणि त्या संदर्भामध्ये आज पुण्यावरून आल्हाड आणि मॅडम आज आलेले आहेत. आजच्या बैठकीमध्ये झालं काय आणि बैठकीमध्ये नक्की काय गोष्टी होत आहेत आणि काय गोष्टी होत नाहीत, बॅकसाईडला काय गोष्टी चालू आहेत का, सुरक्षा रक्षकांच्यामध्ये जो संभ्रम चालू आहे तो संभ्रम दूर करण्याचा आम्ही वारंवार प्रयत्न करतो. सुरक्षा रक्षकांनी अफवावरती विश्वास ठेवू नये हा एवढाच आहे. आणि याच्यामध्ये आपण सगळ्यांच्याकडून जाणून घेऊया. आपले सर्व सुरक्षा रक्षक आहेत आणि इथे जे पदाधिकारी आहेत, संघटना पदाधिकारी आहेत त्यांचेसुद्धा. मॅडम, आज जी बैठक झाली प्रधान सचिव मॅडमच्या बरोबर, त्या मॅडमच्या बैठकीमध्ये आपले संघटना प्रतिनिधी आणि सर्व होते, तर ह्या बैठकीमध्ये नक्की आज झालं काय?
नमस्कार, मी महाराष्ट्र राज्य सुरक्षा रक्षक न्याय संघटना अध्यक्षा सौ अश्विनी अनिल सोनावणे. आज आम्हाला इथं तातडीने बोलून घेतलेले आहे यासाठी की जे परवा दिवशी मी सॅम्पल दिले होते त्याचाच पाठपुरावा केला आम्ही आज. आणि ते सात सॅम्पल होते.
ते किती सॅम्पल होते? ते अच्छा, ते आहेत का कुठल्या साईजाचे, मिळतं जुळतं आहे का असं काय?
त्यांनी सांगितले की हा ये मिळता जुळताच आहे तो सॅम्पल. सात सॅम्पल आपण दिले त्यांना आज. तर मॅडम स्वतः म्हणाले की अजून काही सॅम्पल आले तर आजच्या आज गृह खात्याला पाठवून हे आपण पुढं त्यांना पाठवल्यानंतर दहा दिवसामध्ये त्यांचं उत्तर आपल्याला मिळणार आहे आणि त्यानंतर ठरवू काय द्यायचं काय नाही आहे. तर आता पण त्यांनी मला सांगितलं अजून एक अर्धा तास थांबणार आहे, कुठली संघटना येणार आहे. मी तुम्हाला परवाशीच सांगितलं होतं, प्रत्येक संघटना येऊन इथं भेटा, त्यांना तुमचं सॅम्पल द्या हे सांगितलं होतं, पण अजूनपर्यंत कोणी आले नाही. मग ते सात सॅम्पल आम्ही घेतले होते परवा दिवशी, ते आज परत त्यांना दाखवण्यात आले. मॅडम ह्या सात सॅम्पल तुम्ही पुढे पाठवून द्या, जर एवढ्या वेळात कोणी आले संघटनावाले तर त्यांचे सॅम्पल घ्या आणि ते पण ॲड करून पुढे गृह खात्याला पाठवून द्या. आणि येत्या दहा दिवसामध्ये आपल्याला दहा किंवा पंधरा दिवसामध्ये आपल्याला कळेनच त्यातून कुठला कपडा निवड करणार आहे किंवा आपल्याला देणार आहे.
मॅडम, पण हे जे सात कपडा वगैरे दिला, ह्या बाकीच्या इतर काय संघटना होत्या त्यांनी तुम्हाला सपोर्ट केला ह्या सर्व गोष्टी?
हो, केला आहे ना, सपोर्ट केला आहे. आणि आज माझ्यासोबत काही संघटनाचे पदाधिकारी आलेले आहेत, त्यांचे मी आभार मानतीये. आणि बघू आता पुढे आपण लढा तर चालू केलेला आहे, आता पुढं काय होते दहा दिवस आपल्याला कळेनच. जरी संघर्ष नाही जिंकलो आपण तर पुढं आहेच आपलं उपोषण करायला मार्ग आहे. नाराज काही होऊ नका सुरक्षा रक्षक, आपला विजयच होणार आहे.
सर्व नक्की नक्की नक्कीच मॅडम, धन्यवाद. आपल्यासोबत पुण्यावरून आणि सुरक्षा रक्षकांसाठी खरोखर धावती गाडी जशी असते तसे धावणारे आल्हाड साहेब आहेत. बऱ्याच वर्षापासून संघर्ष करतायत, येत आहेत जात आहेत. पुण्यामधून इथंपर्यंत येणं, मुंबईमधले येत नाही तर पुण्यामधून येत आहेत, विचार करा माणसानं, विचार करण्यासारखी गोष्ट आहे ना. आल्हाड साहेब आता जास्त वेळ घेत नाही, पण आजच्या जे बैठकीमध्ये तुम्हाला काय जाणवतंय किंवा काय वाटतंय तुम्हाला?
सर्वप्रथम Vitekar साहेब, आपल्या न्यूज चॅनलचे महाराष्ट्र राज्य सुरक्षा रक्षक न्याय संघटनेच्या वतीने हार्दिक अभिनंदन. आणि जे बोलायची सोशल मीडियाच्या माध्यमातून जी बोलायची संधी प्रत्येक सुरक्षा रक्षकांपर्यंत जी आपली बातमी जाते त्याबद्दल खरोखरच आपले मनपूर्वक आभार. तर आजच्या ही बैठक नव्हती, सर्वप्रथम सांगू इच्छितो.
अच्छा,
आज जे आम्ही परवा पाठपुरावा केला होता, मी स्वतः त्या बाईटमध्ये सांगितलं होतं, प्रधान सचिव मॅडमचा आदेश होता की तातडीने तुम्ही सर्व संघटनांनी सॅम्पल ज्या ज्या स संघटनेकडे सॅम्पल असतील ते माझ्याकडे आणून द्यायचे, म्हणजे प्रधान सचिव ऑफिस किंवा मॅडमकडे आणून द्यायच्या. तर असं त्यांनी आवाहन केलं होतं, परंतु आतापर्यंत काही कोणत्या संघटनेनी आणून दिलेलं नाही. तर त्यांनी हे पण सांगितलं, आता आता जी बैठक नाही परंतु एक च सकारात्मक चर्चा झाली का कोणी संघटनेवाले आले असेल तर त्यांचेही सॅम्पल घ्या आणि आपण ते गृह विभागाकडे पाठवून देऊ. तर अर्धा तासासाठी ते आता थांबलेले आहेत आणि त्यानंतर मग ते ते पण सॅम्पल घेऊन त्यामध्ये ॲड करून आम्ही जे सात सॅम्पल दिले आणि त्याचबरोबर आमचे शहापूर समूह होता त्या दिवशी, तर त्या मुलांची उत्कृष्ट कामगिरी आहे. आमच्या म्हणजे म्हणजे पाठबळ दिल्यासारखं आहे. आणि यामध्ये म्हणजे एका संघटनेचं कोणाचं म्हणजे हे श्रेय नसून मला जे ज्या अश्विनीताई सोनावणे मॅडम जे उपोषणाला बसले होते, जेवढ्या मित्रपक्ष संघटनांनी जे सहकार्य केलं त्यामध्ये संजयदादा पाटील असतील, संजय गाव गायकवाड साहेब असतील, मारुती झाडे असतील, Pravin Vitekar साहेब असतील, त्यानंतर लक्ष्मणरावजी भोसले साहेब असतील, अजिंक्य भोसले जे असतील, यांचा खरोखर सिंहाचा वाटा आहे यामध्ये. कारण पाठिंबा देणं आणि प्रत्यक्षामध्ये त्या बैठकीला हजर राहणं, जे अश्विनीताईंचं पाठबळ वाढवणं, ह्या खूप मोठा म्हणजे सिंहाचा वाटा आम्ही समजतो त्याच्यामध्ये. आणि आजच्या बैठकीमध्ये म्हणजे मॅडम बोललेत की तातडीने आपण ते पाठवून देऊ. आता उपसचिव कापडणीस साहेब यांच्याकडे सर्व प्रस्ताव गेलेला आहे. येत्या पंधरा मिनिटामध्ये आता तो प्रस्ताव गृह विभागाकडे जाईल. ही आपली एक जमेची बाजू आजच्या म्हणजे संभाषणातून, बैठक नाही म्हणता येणार परंतु जे चर्चेतून जी जमेची बाजू आपली निघाली ती हा प्रस्ताव आजच्या आज तो सादर केला जाणार आहे.
म्हणजे प्रस्ताव आज आजच्या आजच. आणि तो प्रस्ताव किती दिवसात येतील, काय असं बोलले का?
जे पाठपुरावा आता सर्वच संघटनांनी केला तर त्यामध्ये कापडणीस साहेबांकडून, उपसचिव कापडणीस साहेबांकडून कळाले का एक दहा ते पंधरा दिवसामध्ये तो आपल्याकडपर्यंत येईल असं त्यांचं म्हणणे.
ठीक आहे, धन्यवाद धन्यवाद साहेब. मित्रांनो, आपल्यासोबत हे सुरक्षा रक्षक आहेत आणि पुण्यावरून आलेले सुरक्षा रक्षक आहेत, बाकी इतर ठिकाणाहून आलेले सुरक्षा रक्षक आहेत. तर प्रथम माझ्या चॅनलमध्ये आपले स्वागत. आपण पुण्यावरून आलात, बरोबर?
हो, माझे नाव अरविंद कोकणी, मी पुण्यावरून आलो आहे साहेब. तरी आपल्या कोणी सुरक्षा रक्षक गैरसमज करू नका, आपला युनिफॉर्म भेटणारच आहे आपल्याला. कोणी गैरसमज करू नका आणि कोणत्याही ग्रुपला काही प्रचार करू नका, आपला युनिफॉर्म मिळणारच आहे. या संदर्भ कोणी कुठेही प्रचार करू नका. आता सर्व संघटना आपल्यासाठी सज्ज आहेत, आपला युनिफॉर्म मिळणारच.
आपण एकजुटीने लढूया आणि लढूया.
एकजुटीने काम करूया.
आणि लढूया. धन्यवाद.
अ, साहेब नमस्कार.
नमस्कार.
अ, खरोखर संजय दादा हे नेहमी पाठपुरावा करतात आणि सुरक्षा रक्षकांसाठी फेसबुकवरती जास्त ॲक्टिव्ह असतात, यूट्यूबपेक्षा फेसबुकवरती जास्त असतात आणि फेसबुकवरती त्यांचे बरेचसेच फॉलोअर्स आहेत. परंतु आजची जी बैठक, आता काही बैठक किंवा आज सगळ्या काही गोष्टी आपल्याला पाठपुरावा आपण करण्यासाठी इथेपर्यंत आलो. अ, काय बैठकीमध्ये किंवा काय तुम्हाला वाटतं या सर्व गोष्टी?
या सर्व गोष्टींचा विचार एकच आपण करायचा आहे की ज्या मॅडम इतक्या वर्षापासून म्हणजे दोन हजार सतरापासून ज्या प्रत्येक संघटना वेगवेगळ्या माध्यमातून आंदोलनं, निवेदनं, मोर्चे हे जे काय करत आहे ह्याचा आम्हाला कुठेतरी श्रेय नको, परंतु लोक जे आपले सुरक्षा रक्षकांचा जो काही आयरन म्हणजे महत्त्वाचा मुद्दा आहे, गणवेश चेंज झाला पाहिजे.
युनिफॉर्म
हा गणवेश चेंज झाला नाही तर मी भविष्यामध्ये सांगतो पुढच्या पाच वर्षामध्ये पण ह्या बोर्डामध्ये आपण राहू की नाही ह्याची आपण ही गॅरंटी देऊ शकणार नाही. कारण की आपल्याला तोडीस तोड आता मेस्कोसारखी एजन्सी आहे, महामंडळ आहे, हे जेवढ्याप्रमाणे आपल्या खाजगी एजन्सीज या महाराष्ट्रामध्ये म्हणा नाही तर मुंबईसारख्या शहरामध्ये, पुण्यासारख्या शहरामध्ये ज्या काय नवीन नवीन निर्माण झालेल्या आहेत ह्या बोर्डासाठी ह्या धोकादायक आहेत. ह्यांना जर का आपल्याला जर का कुठेतरी थांबवायचं असेल, ह्यांचं अतिक्रमण थांबवायचं असेल तर आपणाला आपल्यामध्ये कुठेतरी बदल बदल करावा लागणार आहे. ही काळाची गरज आहे. म्हणून आपण जो पाठपुरावा आतापर्यंत केलेला आहे त्याचे जे काय दोन चार दिवसापूर्वी सॅम्पल दिले होते गृह विभागाकडे म्हणा नाही तर प्रधान सचिव मॅडम यांच्याकडे, आज प्रॉपरली मॅडमनी ते सर्व सॅम्पल घेतलेले आहेत, त्या बघितलेले आहेत आणि ते सॅम्पल तात्काळ गृह विभागाला पाठवण्याचे आज त्यांनी स्वतः आदेश दिलेले आहेत. आणि हे आदेश आपण पाठवलेले सात नमुने आहेत, हे तुम्हाला व्हॉट्सअपमध्ये बघायला भेटलेले आहेत की आपण कोणता कपडा पाठवला आहे. आम्ही इथं येत असतो, आपल्या हक्काच्यासाठी आपण इथं येतो, परंतु कुठलीही गोष्ट आपल्याशी लपवली जाणार नाही हे लक्षात घ्या. आणि कुठल्याही संघटनेला नाहीतर कुठल्याही सुरक्षा रक्षकांना अंधारात ठेवून कुठलेही निर्णय घेतले जाणार नाहीत. वारंवार आम्ही सांगतो, Pravin Vitekar ही आपल्या यूट्यूबच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत संपूर्ण महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातल्या सुरक्षा रक्षकापर्यंत आपल्या प्रत्येक गोष्ट पोहोचवतात. पहिल्यांदा मी त्यांचे पण अभिनंदन करतो. का करतो? कारण की सुरक्षा रक्षक पूर्ण संभ्रमात आहेत की बाबा मंत्रालयामध्ये काय होतंय, कुठल्या संघटना जातात, त्या संघटना काय करतायत. प्रत्येकजण बोलतात की जातात नाही तुम्ही फोटो काढतात, तर नाही, याचा आम्ही पाठपुरावा करतो. हे आम्ही फोटो का काढून पाठवतो की तुम्हाला समजलं की आम्ही पाठपुरावा केलेला आहे. ह्या गोष्टीसाठी आम्ही तुमच्यापर्यंत ह्या प्रत्येक गोष्टी मंत्रालयातली पोहोचवत आहे. आणि आठ ते दहा दिवस आपण पुन्हा थांबूया. गृह विभागाला आपण जे काय सात कपड्याचे नमुने पाठवलेले आहेत, ह्या सात म्हणजे पंधरा दिवस जाऊन देत, त्याचे पूर्ण रिपोर्ट आपल्याला गृह विभागाचे आपल्यापर्यंत येणार, त्याचा पण तुम्हाला पूर्ण माहिती दिली जाईल. परंतु एवढं एक तुम्ही एवढंच करायचं आहे की जिथं जिथं एजन्सीचे सुरक्षा रक्षक म्हणजे सशस्त्र सुरक्षा दल जे आहेत त्यांच्याशी जे कुठे कुठे मिळते जुळते जे कलरचे कपडे घालून जे काय फिरत आहेत त्या त्यांचे फोटो काढा, तो कुठल्या एजन्सीचा आहे आणि तो कुठल्या कंपनीमध्ये कार्यरत आहे याची पूर्ण माहिती जमा करा आणि जे कोण तुमचे संघटना प्रतिनिधी असतील त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा तुम्ही प्रयत्न करा. त्याचा पाठपुरावा करून आपण संपूर्ण याची माहिती एम एस एफ सहित मेस्को सहित यांच्यासहित यांचे फोटो काढून आपण गृह विभागाला देऊन आपण जाब विचारणार आहे गृह विभागाला, यांना देता तर मग आम्हाला का देत नाही?
गृह
मग त्याच्यावरती गृह विभाग निर्णय घेईल की यांना कपडा हा द्यायचा यम की यांना द्यायचा, तो त्यांनी निर्णय घ्यायचा आहे.
खरी गोष्ट आहे.
परंतु जर का त्या सुरक्षा रक्षकांना तुम्ही दिला असाल तर मंडळाच्या सुरक्षा रक्षकांना तुम्हाला हा कपडा द्यावाच लागेल, ही आमची अपेक्षा आहे. आता बघू, आपला पाठपुरावा सुरू आहे, याच्यामध्ये आपलं यश नक्की येईल. तुम्ही कुणी संभ्रमात राहू नका, तुम्हाला प्रत्येक बातमी तुमच्यापर्यंत पोहोचवली जाईल, एवढं मी तुम्हाला ग्वाही देतो की आपला विजय हा होणार आहे. फक्त थोडा संयम ठेवा, कुठल्याही अफवांवरती विश्वास ठेवू नका, ही माझी तुम्हाला सर्वांना विनंती आहे.
धन- नमस्कार मित्रांनो, आपल्यासोबत हे पाठीमाग पाहताय शहापूर मुरबाड आपला स- सर्व सुरक्षा रक्षकांचा ग्रुप. पाहिलं तर हा ग्रुप खूप उत्साही काही लोक म्हणतात, परंतु नेहमी आपल्या सुरक्षा रक्षकांच्या बाजू मांडून धरणार, आपल्या सुरक्षा रक्षकांचे युनिफॉर्म हा बदल झाला पाहिजे, ज्या ज्या ठिकाणी जाता येईल त्या त्या ठिकाणी जाता आलं पाहिजे, ज्या ठिकाणी ज्या गोष्टी करायला पाहिजेत त्या गोष्टी सर्वतः आपल्या स्वखर्चानं करतायत. मग मित्रांनो, यांचे आभार आपण मानले पाहिजेत. आणि आज हे सगळेजण आलेत, आज अ, आहेत सर्व काही आपले सुरक्षा रक्षक आहेत. अ, तर विजयदादा, आज आपल्याला सर्व आपण जमलो इथे सगळं काय मीटिंग म्हणण्यापेक्षा आज आपल्याला बोलवलं, आपलं काय युनिफॉर्मचे जे काही सॅम्पल्स होते सॅम्पल्स दिले, याबाबत आपण काय सांगाल?
अ, प्रथमतः मी आपल्या शहापूर मुरबाड ग्रुप अ, यांच्यातर्फे आमचे जे दोन हजार चो एक हजार चोवीस बांधव आहेत आपले सुरक्षा बांधव, यांनी जो आमच्यावर विश्वास ठेवून आम्हाला जो हिंमत दिली त्यांचं मी प्रथमतः आभार मानतो. त्याशिवाय अ, आमच्या ताई इकडे दाखव रे दादा, सर्व यायला पाहिजे, आमच्या ताई आल्या पाहिजेत. ताईंच्या खरोखर उपोषणाने ते वाघी वाघाचं काळीज धरून हातात धरून त्यांनी हा लढा दिला, त्यांच्या कार्याला माझा सलाम आहे. तिसरी गोष्ट, आपल्या सुरक्षा बांधवांचे सर्व प्रश्न मा लोकांपर्यंत, सर्व बांधवांपर्यंत पोहोचवण्यासाठी जे काम करतात ते आपले Vitekar साहेब, त्यांना पण माझं शतशः नमन.
कुठलंही मोबदला न घ्या.
आणि त्याशिवाय आजचा जो विषय आहे आपला जो तेवीस त्याशिवाय तेवीस तारखेला जो तेवीस जुलैला जी मीटिंग झाली आपल्या, त्याच्या सर्व एकत्रित संघटनांनी एक मताने आपला जो कपडा सँक्शन केला होता त्याला गृहविभागाने विरोध केलेला आहे, नामंजूर केला.
कोणताही मोबदला न घेता.
त्याचा पुनर् आम्ही पाठपुरावा करून सर्वांना म्हणजे जेवढे सर्व संघटनांच्या सल्ल्याने आणि विचाराने पाठपुरावा करून आज पुनर्भेट आपण मिटिंगची आयोजित केली होती. प्रधान प्रधान सचिव जे आपल्या कामगार विभागाच्या मेन आहेत त्यांच्याकडे त्यांच्याकडे आपल्या ताईंनी सात सॅम्पल दिलेले आहेत. आणि जे आपले कोणते साहेब ते वनिरे वनिरे सर, त्यांचे व त्यांचे वरिष्ठ अधिकारी जर अजून अर्धा तासामध्ये जर इतर कोणी संघटना पण देणार असतील सॅम्पल तर त्या त्यांनी पण द्या देऊ शकता असं ते म्हटलेले आहे. त्याशिवाय त्याशिवाय त्यांना मी येता येता डोके साहेब आपले मंडळाचे अध्यक्ष त्यांच्यासोबत मी असल्याकारणाने त्यांच्यासोबत माझी चर्चा झाली आणि ते बोललो तर जे पण सॅम्पल आपले पूर्ण दिलेले आहेत त्याच्यापैकी पूर्णच्या पूर्ण आपण याला पाठवणार आहेत असे त्यांचं म्हणणं आले गृह विभागाला. तर त्याच्यामध्ये जे सॅम्पल त्यांना मान्य नाही ते वेगळे करून उर्वरित जे सॅम्पल राहतील ते पुनर् आपल्या वनिरे साहेबांच्याकडे पाठवून पुन्हा आपण सर्व संघटनांच्या सहविचाराने संगनमताने त्याच्यापैकी जो सर्वांना आपल्याला मान्य असेल तो कलर आपण चॉईस करू. कोणी याचा गैर वेगळा अर्थ किंवा वेग कोणी असं स्वतःचं नाव मोठं होण्यासाठी प्रतिनिधित्व करतं याचा गैरसमज कोणी मानू नका. हे स्पष्ट मत मी तिथे मांडलेलं आहे आणि साहेबांना पटून आणि ते साहेबांना ते पटलेले आहे. याच्यामुळे सर्वांनी एकजुटीने लढा करून सर्वांनी एकमताने तो विषय फायनल करा आणि एकच वर्दीचा विषय आपण घेतलेला आहे, तो विषय फायनल झाला तर आपला सुरक्षा रक्षक जगेल. सुरक्षा रक्षक आपल्या कालानुरूप बदलत्या कालानुसार जगला पाहिजे आणि दिसला पण पाहिजे, तरच आपले गार्ड आपला सुरक्षा रक्षक आस्थापना कुठलीही आस्थापना ठेवू शकते. आणि जर आपला सुरक्षा रक्षक राहिला तरच आपल्या संघटना राहतील. तरी सर्वांना माझी नम्र विनंती आहे आणि आव्हान आहे तर सर्वांनी कुठलाही गैरसमज न मानता सर्वांनी एकजुटीने हा निर्णय सर्वांमध्ये आपण फायनल करू. कुठलीही कोणतीही गोष्ट आतापर्यंत फायनल झालेली नाही याचा कोणी विचार करून गैरसमज करू घेऊन अर्थ घेऊ नका. तरी गृह विभागाकडे आपले जे सॅम्पल पूर्ण पाठवणार आहेत जे पण येतील अजून पण ते सर्व पाठवून त्याच्यापैकी त्यांना जे मान्य नाही त्याच्या व्यतिरिक्त ते वेगळा सेट ठेवणार आहेत आणि त्याच्यापैकी आपण सर्वांमध्ये एक आपण एक दिवस चॉईस करू, त्यांच्याकडं आपण फॉलोअप घेऊन त्यांच्याकडून ते काही गोष्टींची माहिती घेऊ आणि एक दिवस त्याचा निर्णय फायनल करून तो विषय फायनल करू. तरी सर सर्वांनी याचा विचार करावा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. मित्रांनो, आज आपण ह्या सर्वांचं तुम्ही ऐकलं असेल की कशा पद्धतीनं आपल्यासाठी, आपल्या सुरक्षा रक्षकांसाठी, महिला सुरक्षा रक्षकांसाठी आणि सर्वांसाठी झटणारे हे सर्व हे इथं जे दिसत आहेत आपल्या समोर हे सगळे आहेत, निस्वार्थपणे झटणारे हे सर्वजण आहेत. आज कामगार आयुक्त मॅडम वनिता सिंगल मॅडम यांनी बोलावून घेतलं आणि त्यांनी सॅम्पल मागितले की तुमच्याकडे काय असेल तर द्या, आणि इतरही संघटनांना सांगितलं की तुमच्याकडे काय असेल तर द्या. ज्यांच्याकडे होते त्याने सॅम्पल्स ऑलरेडी दिलेले आहेत. मग बाकी इथं जे जमलेले होते त्यांनी सांगितले की हां ठीक आहे, हे एकच सॅम्पल्स आहेत, म्हणजे दिलेत मॅडमनी पुण्यावरून सॅम्पल आणले, ठीक आहे, काय हरकत नाही. इथं सगळे सगळेजण होते ते की एकमतानं सांगितलं ठीक आहे बाबा, हे सॅम्पल्स आहेत, हे सॅम्पल्स तुम्ही पुढे पाठवा. त्यानंतर त्या ठिकाणी आपले म्हणजे आपले मंडळाचे अध्यक्ष अशोक डोके साहेब, तसेच उपसचिव कापडणीस साहेब, तसेच अ, तिथले अधिकारी ज्यांना आपण वनीर साहेब, आ, वनीर साहेब तर आपल्यासाठी म्हणजे सर्व त्यांनी ह्या सगळ्या काही गोष्टी जुळवून आणल्या आणि त्यांनीसुद्धा विश्वास दिला की ह्या सर्व काही गोष्टीचा पाठपुरावा आम्ही स्वतः करतोय. आम्ही स्वतःही फाईल सगळे आता ह्या थोड्या वेळामध्ये आम्ही बनवतोय, सगळं घेऊन जाणार, गृह विभागाकडे सर्व काही देणार. पुढे येणाऱ्या गोष्टीमध्ये ज्या काय असतील त्या तुमच्या आम्ही प्रॉब्लेम सॉर्ट आउट करू. ज्या काय आपल्याला अडचणी अजून येतील, टेक्निकली अडचणी आहेत, कुठलाही अधिकारी असो किंवा आणि काय असो, तो टेक्निकली म्हणजे जे कायद्यामध्ये बसेल याच सगळ्या काय गोष्टी करतो. त्यामुळे सुरक्षा रक्षकांनी थोडासा संयम ठेवावा. आपल्याला ह्या गोष्टी होणार आहेत हे विधिलिखित विधान आहे मित्रांनो. कारण का तर सुरक्षा रक्षक आता पेटून उठलाय, त्याची ताकद आहे सुरक्षा रक्षकांची आणि हे होणारच आहे. सगळेजण सांगतायत, सगळेजण पॉझिटिव्ह आहेत, परंतु ज्या गोष्टी धरून आहेत, एक एक गोष्ट चूक ठीक आहे, एक ती गोष्ट आपल्याला माहिती नव्हती, आता माहिती पडली, याच्यानंतर अजून काय पुढे येईल ते माहिती पडेल, परंतु आपण पाठीमाग हटणार आहोत का? नाही. मॅडम तुम्ही हटणार आहे का? नाही. कोणी हटणार आहे का? पाठीमागं कोणी हटणार नाही. त्यामुळे आपण नेहमी जो कोणी सोशल मीडियावरती काय फॉलोअर करतात किंवा काय इकडे तिकडे कोणी पाठवतात तर त्यांनी समजून जाय चुकीचं काय बोलू नका, कारण सगळेजण प्रयत्न करतायत हो, तुम्ही आम्ही नाही आहे. सगळेजण आपापल्या पद्धतीनं ज्या डोक्यामध्ये जे विचार येतील ते विचार कुणाच्या समोर ठेवतायत, कुणाच्या पुढे ठेवतायत आणि त्याच्यानुसार सगळेजण चालत चाललेत, प्रत्येकाच्या मार्गाने प्रत्येकजण चालत चाललाय की हा हा युनिफॉर्म बदल करण्यासाठी साहेब काय करता येईल आम्हाला, प्रत्येकाची ओढ त्याच्यामध्ये आहे. त्यामुळे असं चुकीचं समजू नये. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जाता जाता आपली काळजी घ्या. भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.